मोठ्या प्रमाणात आपण सहली काढल्या आहेत, म्हणजे दर वर्षाला किमान दहा पंधरा सहली. आपला कुठलाही प्रकल्प असू दे, बालवाडीचा असू दे, आरोग्याचा असू दे, स्वयंरोजगाराचा असू दे, सहलीशिवाय पूर्णच होत नाही हे तुम्हाला आता लक्षात आलं असेल. म्हणजे या परिषदेमध्ये हे ठेवण्याचा हेतू असा आहे की बाहेर नेल्यानंतर अनेक गोष्टी आपल्या आपल्या शिकता येतात. सगळ्याच गोष्टी मोठ्या माणसांना शिकवायच्या नसतात, पण अनुभव देण्यासाठीची रचना करणं हे महत्वाचं आहे. अश्विनी ताईंना आणि भारती ताईंना मी अशी विनंती करते की यात थोडी भर घाला.
आपण सगळ्यांचे अनुभव ऐकलेत बऱ्यापैकी, त्याच्यामध्ये सगळ्यांचेच आले, पण राजस्थानच्याच सहलीचा एक अनुभव सांगावा असं वाटतो की राजस्थानहून उदयपूरला जाता जायला निघालो, बत्तीस जणी होतो आम्ही आणि मग बेअरफूट कॉलेजची बस आम्हाला रेल्वे स्टेशनपर्यंत सोडवायला आली. रेल्वेमध्ये बसून आम्ही उदयपूरला जाणार होतो. उदयपूरच्या रेल्वे स्टेशनपासून आम्ही जिथं निवास करणार होतो ती ते अंतर बरंच होतं आणि रिक्षाने जायचं होतं. तर मग रेल्वे रेल्वेच्या प्रवासामध्ये गुगल मॅप कसा बघायचा किंवा गुगल लोकेशन कसं शेअर करायचं आणि दुसऱ्यांचं कसं पाहायचं हे शिकवलं. आणि मग सगळ्या महिला जवळजवळ बत्तीस महिला सात आठ रिक्षांमध्ये बसून होतो. तर मग पहिली रिक्षा अश्विनीताईंची जाईल आणि मग ते त्यांचा आपण जो गुगल मॅप शेअर केलेला आहे लाईव्ह लोकेशन, ते लोकेशन प्रमाणे आपल्या रिक्षा जात आहेत का नाही हे बघणं, असं महिलांनी केल्यामुळे म्हणजे तंत्रज्ञान पण शिकू आम्ही, पण सहलीमधून मग हे शिकणं होतं. आणि बाहेर पडल्यानंतर म्हणजे मगाच्या पद्यामध्ये म्हटलं की कधीच जोताना ओलांडलेली महिला जेव्हा घराबाहेर पडते तेव्हा मग ती स्वतःकडे असं बघायला शिकते की मला काय येतंय, मला काय येत नाही आणि मी काय करू शकते, असं तिच्या क्षमता ओळखायला शिकते नक्की. जसं तृप्ती त्यांच्या बोलण्यामध्ये आलं की बालवाडीतल्या सहली आपण काढल्या आणि मग तेव्हा बाल बालवाडीतल्या सहलींचा वेगळाच अनुभव आहे. जसं आपण किशोर किशोरी विकासमध्ये आपण किशोरींच्या सहली काढतो आणि मग त्या सहलींमधून अगदी गडाच्या पायथ्याला राहणाऱ्या मुली सुद्धा गडावर जात नाहीत असं लक्षात आलं आणि मग त्या मुलींना गडावर का नाही जायचं, त्या मुलींनी गडावर अभ्यासासाठी म्हणून का नाही जायचं, असं मग गडावरती आपण सहली काढायला सुरुवात केली. आणि दोन हजार दहा पासून आपण सलग दरवर्षी मुलींची तीन दिवसाचं शिबिर, त्याच्यामध्ये दोन दिवस तंबूमध्ये राहणं किंवा निवासाच्या ठिकाणी राहणं आणि एक दिवस गडावर जाणं, अशा आपण सहली सुरू केल्या. तर त्या सहलीबद्दल थोडासा सपना तुझा अनुभव सांगशील.
माझं नाव सपना गुळवे. मी कल्याणची, म्हणजे सिंहगडाच्या पायथ्याला माझं घर. पण आम्ही सिंहगडला अगदी शाळेतल्या सहलीलाच गेलेलो, ते पण एका ओळीनं जायचं आणि दुसऱ्या ओळीनं परत. त्यामुळं अभ्यास दौरा असा कधी केलाच नव्हता की त्या म्हणजे आपण जातो म्हणजे काय करायचं नक्की जाऊन. मग त्यानंतर जेव्हा मला किशोरी विकासमध्ये ताई आल्या आणि आमचं आम्ही किशोरी विकासमध्ये कळत न कळत सहभागी झालो, तेव्हापासून अगदी वेगवेगळ्या तासिका होत गेल्या आणि शिबिरामध्ये सहभागी झालो. त्यावेळी आजपर्यंत कदाचित मी गेले सुद्धा नसते, पण अ, शिबिरामुळं आम्ही अगदी राजगड, प्रतापगड, अ, रायगड आणि सगळेच किल्ले, खूप सारे किल्ले मी पाहिले. कमीत कमी दहा किल्ल्यावर तरी सहलीमार्फतच फिरले. तशी मी एकटी किंवा वैयक्तिक असं मी अजूनसुद्धा गेले नाही की मी शिबिर आहे म्हणूनच मला जाता आलं. त्यानंतर अ, दहावीनंतर सुद्धा युवती गटात आपोआपच प्रवेश झाला किशोरीनंतर. मग त्यावेळी सुद्धा शिबिरांची खूपच आवड होती, त्यामुळे आम्ही अ, त्या पण शिबिर ज्या किशोरी गटाच्या शिबिरं व्हायची त्यात जायचो. आणि त्यानंतर मेळघाटची पण एक अ, अ, सहल केली होती. मेळघाटला बांबू अ, ज्या बांबूच्या वस्तू बनतात त्या त्या बघून आलो. आदिवासी गटासोबत चार दिवसांची अ, का म्हणजे तिथं प्रशिक्षण असो किंवा त्यांचं शिबिर घेणं असो, अशा गोष्टी करून तिकडून आलो. त्यानंतर मी अ, जेव्हा आता बारावी झाली आणि आता पुढे काय, त्यावेळी मग ताईंनी आम्हाला पुण्यातले बरेचसे कॉलेजेस दाखवले होते की काय करायचं. अगदी पायी चालून आम्ही कॉलेजेस पाहिले. त्यावेळी मला माहीत नव्हतं की एवढं जवळ पण कॉलेजेस असतात किंवा आपण असं पण करू शकतो की इथं इथं कॉलेज आहे आणि मी येऊ शकते किंवा मी इथं राहून सुद्धा कॉलेज करू शकते. मग तुम्हाला काय करायचं काय नाही, असं सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन केल्यावर मी माझा निर्णय घेतला की मी अ, टेक्स्टाईलमध्ये ग्रॅज्युएशन करेन. मग मी बारामतीला कॉलेज करायचा निर्णय घेतला. त्यावेळीसुद्धा घरच्यांचा पूर्ण पाठिंबा होता की चला हिला आपोआपच प्रबोधिनी पाठीशी आहे आणि ही खूप सारी फिरलेली, ही एकटी गेली तरी काही कुठे चुकणार नाही. त्यामुळं माझे पप्पा मला सोडायला सुद्धा आले नाहीत आणि न्यायला सुद्धा कधी आले नाहीत. म्हणजे मी पूर्ण तीन वर्षांच्या काळात माझे माझे एकटी बॅगा घेऊन प्रवास करायचे आणि एकटी यायचे. म्हणजे मग ते क आणि त्यावेळी फोनची इतकी सोय नव्हती, त्यावेळी कॉलिंग पण खूप फ्री वगैरे असं काही नव्हतं, मग त्यामुळे एवढे फोन करणं पण शक्य नव्हतं. मग आ- इतकं हे झालं की आता चला तू शिकली आहेस ना तर कर, तुला काय करायचं ते कर. सहा मी नंतर कॉलेजला गेल्यानंतर अ, तिथंसुद्धा मला मी ग- गटाच्या सहलीमध्ये वगैरे रॅपलिंग केल्यामुळं सा सहा शिबिरामध्ये ट्रेकिंग असो किंवा ह्या गोष्टी वेगवेगळ्या केल्यामुळे मला एन सी सीला ॲडमिशन मिळायला पण खूप सोपं गेलं. तिथंसुद्धा लिडरशिप केल्यामुळे मला दिल्लीच्या दिल्ली येथे पण मला कॅम्प करता आला. मी टी एस सीचा कॅम्प केला, त्यामध्ये मला रायफल शूटिंगमध्ये ब्रॉन्झ मेडलसुद्धा होतं नॅशनल लेवलला. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे घरात पण आपोआपच वातावरण होतं की कर, तुला काय हवं ते करू शकतेस तू असं. मग मी जॉब केला सहा महिने, पण जॉब पेक्षा मला माझा व्यवसायच आवडायला लागला होता. आणि व्यवसायाचं प्रशिक्षण असो किंवा अगदी प्रशिक्षण द्यायची गरज नव्हती, पण ज्यावेळी आम्ही ही सगळी शिबिरं बघायचो गावातल्या बचत गटाच्या ताया किंवा काय, की त्या काय करतात, कसं करतात, त्यांना सहकार्य कसं दिलं जातं, किंवा आम्ही ज्या ज्यावेळी सहभागी व्हायचो आपोआपच कानावर पडून पडून की काय करायला पाहिजे काय नाही, किंवा आपलं जर व्यवसाय करायचा तर आपल्यात गुण काय हवेत किंवा काय, हे आपोआपच म्हणजे त्यावेळी कळत नव्हतं की आपण हे शिकतोय, पण ते कानावर पडून आपोआपच या गोष्टी सगळ्या जमत होत्या. मग मी माझ्या व्यवसायाला शिवापूरमध्ये सुरुवात केली.
शिवापूरमध्ये योगायोगानं मला ज्ञानप्रबोधिनीच्या अगदी शेजारी जागा मिळाली. त्यामुळं मला अ, माझं दोन्ही कामं एका वेळी, माझा व्यवसाय बघून मला प्रबोधिनीत पण काम करता आलं आणि माझी एक मशीन होती सुरुवातीला, त्यानंतर मला प्रबोधिनीकडून पण पिकोफॉलच्या मशीनसाठी पण ताईंनी सहकार्य केलं. ती मशीन मी अजूनसुद्धा वापरते आणि खूप चांगल्या पद्धतीने आहे ती.
म्हणजे यंत्राची गुंतवणूक किती आहे?
माझी आता सध्याला माझ्याकडे सात मशीन आहेत आणि त्या सगळ्या मशीनची किंमत साधारण पाच लाख रुपये आहे.
आणि लग्नापूर्वी वडिलांनी विश्वास ठेवून एवढी म्हणजे मुलगी सासरी जाणार आहे असा विचार न करता उद्योग करण्या इतका विश्वास मिळणं म्हणजे आत्मसन्मानाचे जे वेगवेगळे टोक आहेत तसा, हा म्हणजे किशोरी विकास हा त्याचा एंट्री पॉइंट ऍक्टिव्हिटी आहे.
आणि महत्त्वाची गोष्ट काय झाली की मला व्यक्ती स्वातंत्र्यसुद्धा मिळालं की तुला काय करायचं तू करू शकतेस. आणि ह्याच्यामुळं माझा नवरा निवडायचं काम मी स्वतः केलं. <laughs> म्हणजे जरी म्हणजे असं अरेंज मॅरेजच झालं, पण कोण घरी यावं कोणी हे मी पप्पांना सांगितलं की ह्या म-, मुलाला मी यायचंच नाही घरी त्यांना, की <laughs> म्हणजे जेव्हा मी पूर्ण पद्धतीनं सोशल मीडिया असेल किंवा काय मी चौकशी करेन आणि काय करेल त्याच वेळेत त्यांना घरी यायचं आणि मी त्याच्याशी लग्न करायचा निर्णय तुम्हाला सांगेन ज्यावेळी तुम्ही होय म्हणाल. आणि त्यामुळं जेव्हा, अ, त्या मुलाला, अ, घरी बोलवलं, मला मी एवढं फिरून सुद्धा मला हिंमत नव्हतं की मी त्याच्या तोंडाकडे पाहिजे, <laughs> कारण एरवी मी इतकी आरेरावकी करायचे किंवा काय, माझ्याशी कोणी पंगा घ्यायला पण आलं नव्हतं कधी. कॉलेजमध्ये पण मी अशीच फेमस होते की ही खूप खूपच कडक वगैरे आहे, पण ती एक भावना वेगळीच होती. जरी मी आधी बोललेली होती की तुम्ही काय करता किंवा काय, मग तो निर्णय झाला. आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर सुद्धा, अ, तिकड एकदा असा प्रसंग आला की एक स्वामी होते, तर ते बोलले की म्हणजे आई वडील वगैरे सगळे आले होते आणि सगळे एका ठिकाणी भेटले होते की म्हणे पाठीशी राहा ह्यांच्या, असं म्हणजे मिस्टरांच्या. तर पप्पा म्हणे मी कशाला, माझी पोरगी आहे की ती एवढी, हिचा एवढा मोठा खंबीर ती आहे ना की तिला पाठिंबा द्यायची गरज नाही आता, ती तिच्या पायावर स्वतः उभी आहे.
तू आता काय करतेस म्हणजे ते फॅशन शोचं पण थोडं सांग ना, एक दोन वाक्यात.
हां. हो, मी फॅशन डिझायनिंग बारामतीला केल्यानंतर पुण्यात कोथरूडला मशीन एम्ब्रॉयडरीमध्ये पण काम केलं. त्याच्यामध्ये माझं स्वतः म-, मी सर्व्हिसिंग वगैरे शिकले जॉबच्या काळात, त्यामुळं मी दोन लाखांचं मशीन ज्यावेळी घेतलं त्यानंतर आतापर्यंत मी स्वतः सर्व्हिसिंग करते. काही इश्यू आला तरी मी सगळीकडं इन्क्वायरी करून, आणि आता सोशल मीडिया आहेच त्यामुळं मला व्हिडिओ बघून किंवा काही अडचण आली तर मी स्वतः सर्व्हिसिंग करते, मला एक्स्ट्राचा कुठलाही खर्च येत नाही. आणि मी फॅशन शोज पण करते. जेव्हा माझं काम आवडलं तेव्हा एक खराडीहून एक मॅडम आहेत ज्या डिझायनर आहेत, त्यात माझ्याकडं तिकडून खेड शिवापूरला यायच्या की तुझं काम छान आहे, त्यामुळे मी तिथून इथं शिवापूरमध्ये काम करायचे. आणि पुण्यात मी फॅशन डिझायनिंगचे शोज पण अटेंड करते आणि बरेचसे फॅशन शोज आतापर्यंत केलेले आहेत. आणि आता मी लग्नानंतर वाईमध्ये आहे आणि वाईमध्ये पण माझं इथल्यापेक्षा मोठं शॉप आहे आणि ते, अ, लग्नानंतर दोन महिन्यातच स्टार्ट केलं मी.
नमस्ते.
वेळ कमी आहे म्हणून जरा उड्या मारू, म्हणजे पोटातले कावळे मोठ्यांदा ओरडायच्या आधी.
नमस्ते, मी रुपाली विष्णू जाधव, गाव सोंडेखाला. मी एक अ, गृहिणीच होते पहिली. नंतर संपदा बचत गट आमच्या इथे चालू केला ताईंनी. गटामध्ये महिला तयार केल्या, पण अ, महिलांचं कसं असतं की महिला तयार होत नाहीत की उद्योग करण्यासाठी. बऱ्याच महिलांनी अ, प्रशिक्षणं घेतली आणि अ, अ, उत्पादनं तयार केली. त्याच्यानंतर म गा मी लाडूचं पण मी पदार्थ निवडला. लाडूची पण मी विक्री करते. मला बऱ्याच ठिकाणच्या ऑर्डर येतात आता. आणि हं?
अभ्यास दौऱ्याबद्दल फक्त बोलायचं.
हां, आणि अ, त्याच्यानंतर शेतसहलींचं नियोजन मला ताईंनी अ, म्हणजे केलं माझ्या तिथं. मला स्वयंपाकाची खूप आवड आहे.
एक सेकंद, भर घालते थोडी. आतापर्यंतच्या ज्या सहली होत्या त्या या महिला सहलीला गेल्या असं होतं. आणि ही जी निवेदन करतेय तिच्या घरी लोक सहलीला आली, म्हणजे ही होस्ट, आणि लोकांना सांगितलं कोणाला शेत बघायला यायचंय का, हिच्या शेतावर या, आणि मग हिने काय केलं असं हे निवेदन.
आणि मी बऱ्याचशा म्हणजे ताईंनी अ, शेतसहलींचं नियोजन केलं. मी बऱ्याचशा शेतसहली केल्या. पुण्यातील लोकांनी गावाला गा- गावाला यायची, त्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये काय पिकतंय ते दाखवायचं, निसर्ग सौंदर्य, आणि दुपारी जेवण करून नंतर चहा, असं नियोजन होतं. त्याच्यानंतर जी महिला दोनशे रुपये रोजासाठी जात होती ती एका दिवशी दोन चार चार पाच हजार रुपये कमवू लागली. आणि कसं शक्यतो घरची कामं खूप असते, मला मला वेळच नव्हता. ताईंनी खूप फोर्स केल्यामुळे मी म्हणजे पुढे गेले. त्याच्यानंतर मी रेल्वे आणि विमान प्रवास केला आणि स्वतः कमवलेल्या पैशातून.
शेत सहली करत करत कुठं पोचली. आणि हिचं पारंपरिक घर आहे, त्यामुळे जात्यापासून पाटावरवंटापर्यंत, मुसळापासून उखळापर्यंत असं सगळं दाखवायचं, जनावरांच्या धारा काढून दाखवायच्या. आणि सध्या पुण्यातल्या लोकांना जे माहिती नाहीये अशा सगळ्या, म्हणजे घर म्हणजे काय, जोतं कशाला म्हणतात, पडवी कशाला म्हणतात, असं सगळं दाखवायचं, अशा प्रकारची जबाबदारी तिने घेतली. आणि मग हे लोकांना दाखवता दाखवता पुण्यातल्या लोकांना सहलीचा अनुभव, आणि मग पावटा तोडायला जा आणि हे करायला जा. आणि मग तिच्यासोबत कोणता हर्षदा असायची, ती म्हणायची मी तुझं शेत दाखवून येते तोपर्यंत खीर चांगली होतीये ना बघ, चुलीवरची खीर आहे, एकदा पुरीला असली तर ही चूल आणि ही खीर, असं डेमो तिथं व्हायचं. तर हर्षदा बाकी.
नमस्कार. अ, माझी सुरुवात नवदिशा बैठकीतून झाली आणि पहिल्यांदा एक दिवसाची सहल. त्याच्यातून झाल्यानंतर मग एक दिवसाची म्हणल्यावरती घरातून परवानगी काढायला लागायची, की एक दिवसाच्या सहलीला मग पोरगं लहान असल्यामुळे ते कोणाकडे ठेवायचं काय, त्याच्यावरती नियोजन झाल्यानंतर तिकडं पाठवल्यानंतर नंतर दोन दिवसाची, मग चार, म्हणजे अशी मी अ, दहा दहा दिवसाच्या सहलीला तयार झाले, म्हणजे गटातूनच. आणि त्या दहा दहा दिवसाच्या सहलीतून माझ्याबरोबर माझी नणंद, म्हणजे आता आपल्या घरातलं कोणतरी सपोर्टिव्ह आपल्याकडे आहे, बरोबर आहे, त्याच्यामुळं घरातून मग पाठिंबा मिळाला की बाबा ती पण तिच्याबरोबर जाते, मग काही टेन्शन नाही. मग ती पहिल्यांदा आल्यामुळं तिला पैसे दिले गेले का तर ती नुकतीच आली ना, त्याच्यामुळे पाचशे रुपये मला नाही दिले, कारण त्यांना माहिती आहे की ही कमवते आणि ही तिचंही हे भरू शकते, तिकीट भरू शकते. म्हणलं चालते, म्हणलं मी माझं भरून मी जाऊ शकते. मग राजस्थानला गेलो तर त्यावेळेस माझा ट्रेनचा आणि विमानाचा प्रवास एकत्र, म्हणजे एकाच वेळेस मी त्या ते अनुभव घेणार होते. ट्रेन कशी असते, कसे बसायचं, विमानात कसं बसायचं. आणि तिथं गेल्यानंतर खरेदी तर खूप महत्त्वाचा जिव्हाळ्याचा महिलांचा विषय. तो खरेदी एवढी केली आम्ही तर आम्हाला माहितीच ना वीस किलोच्या वरती वजन विमानात चालत नाही. आणि कोरोना काळ होता त्यावेळेस, एवढं टेन्शन आलं. दोघींच्या ते एक एक बॅग नेली होती, तिथं गेला तीन बॅगा झाल्या आमच्या. का तर स्वतःची खरेदी काहीच नाही. हे मा भावाचा मुलगा, बहिणीची मुलं, घरातली जाऊ, सासूबाई, सासरे, शॉल कोणाला काय असे धरूनच तीन पिशव्या भरल्या. बरं ती बसायच्या कशा, तर दोघी जणी त्या बॅगेवर बसलो आणि मग ती भरली बॅग. ताई बघतात आमच्याकडं कशा या बॅगा नेणार. आम्हाला विमानात बसायचं टेन्शन की कसं बसणार आम्ही. आम्ही विमानाचा प्रवास पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही बॅगा ठेवल्या, आमची बॅगा परत आल्या नाही, तेव्हा आम्ही निश्चय झालो की आता आम्ही विमानात बस बसणार म्हणून. असे आमची सगळ्या सगळ्यात म्हणजे ही सहल. आणि आता मी माझ्या गावातून म्हणजे मी आता दरवर्षी तीन तीन ते चार चार वेळा सहलीला जाते. मी आज जर सहलीची बॅग ठेवली की उद्या लगेच दुसऱ्या सहलीला जाऊन गाडीत बसते. कारण आज माझं नियोजन आहे की बाबा आज ह्या दिवशी तर घरी पोचलंच पाहिजे आणि उद्या माझी जाण्याची ती वेळ आहे. माझी घरचे म्हणत म्हणतात की आज तिची बॅग ब, ब, काढली नाही, मग उद्या ही निघाली. एवढा आत्मविश्वास माझ्या घरच्यांचा माझ्यावरती आहे की पण माझं मी मी घरातलं सगळं कुटुंब सांभाळून मग सकाळचं माझ्याकडे पाच सहा गा गाय आहेत, त्यांचं नियोजन माझे सासरे गायांकडे याच्या म्हणजे धारांचं याचं बघतात, आम्ही त्यांना मदत करतो. शेतातली सासू अशा म्हणजे घरातलं बघते आणि शेतातलं ह्याचं सगळं करून म्हणून मग मला पाठिंबा वाटते बाबा ही गार शेतातलंही काही नाही ठेव, चार मजूर घेऊन मी माझं सगळं उरकून मग सहलीच्या बाबतीत हे करते. आणि आता गावातल्या महिला माझ्याकडं बघून आमच्या गावात दर वर्षातून तीन वेळा तरी मला सहलीला घेऊन तू चल म्हणतात. म्हणजे पंचवीस पंचवीस महिला आमच्या एका वेळेस सहलीला माझ्यावर माझ्या भरवशावर येतात.
आणि एकूण आर्थिक उलाढाल म्हणजे तू किती केलीस असं एक थोडंसं सांग.
आर्थिक उलाढाल म्हणजे मी पण प्रशिक्षणातूनच असे वेगवेगळे उद्योग म्हणजे मशीन क्लास असो म्हणजे कुठल्याच ह्याच्यात एकाच ठिकाणी न थांबता मशीन असो ह्या विक्री असो किंवा काय याच्यातून मी माझ्या आता दर महिन्याला तरी मी आहे ना सात ते आठ हजार रुपये कमवते. आणि वार्षिक म्हटलं तर मग मी माझं हे सगळं कमवून मी स्वतःसाठी बचत गटातून कर्ज काढून मी माझं स्वतःचं घर बांधलंय. आणि माझं त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन आहे की माझ्या घरासाठी मी स्वतः पैसे दिलेत, याचा माझा खूप मला अभिमान वाटतो की मी माझं घर बांधू शकले म्हणून.
आणि एवढं फिरायचं म्हणून तिने आधी सेकंड हँड स्कूटर घेतली आणि तिनं तिने स्कूटर चांगली चालवली.
हा.
याचं पासिंग सर्टिफिकेट काय, तर तिला विचारलं काय केलंस, ती म्हणली नाही आता माझी सासू पण माझ्या मागं बसते. <laughs> त्यामुळे नुसतं सासरे धार काढतात असं नाही, सासू हिच्यासोबत मागं बसून गावाची सीमा ओलांडू शकते. म्हणजे व्यावहारिक गोष्टींचा पण संबंध, आणि तिची नणंद पण इथंच आहे, मगाशी ती होती इथे. आणि म्हणजे एका नात्यातून पुढचं विश्वास या सगळ्यातला जो अतिशय कळीचा मुद्दा आहे तो नातेसंबंधांमधला पण असायला लागतो आणि समाजामधला पण असायला लागतो, तो या सहलीच्या निमित्तानं बांधला जातो. त्याबद्दल जरा भारतीताई सहलीच्या वातावरणाबद्दल सांगा, म्हणजे मग आपण पहिला पहिल्या सत्राचं समारोप करू.
मगाशीपासून सगळ्यात सांगते की आम्ही कामाचा भाग म्हणून आम्ही सहली काढतो, अभ्यास दौरे काढतो आणि याच्यात काय काय गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी सहलीतून शिकल्या जातात आणि ते जाणीवपूर्वक आम्ही ते खरं करतो असं आम्ही म्हणतोय. म्हणजे ते नियोजन करायला शिकतात. मग हिनी मगाशी सांगितलंय की मी बॅग भरूनच ठेवते आणि तिचं ते नियोजन असते, म्हणजे कसं कामात पुढं नियोजन करतात तर त्या सहलीतून शिकतात की. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेळ, वेळ पाळायला शिकतात की यावेळेस आपली गाडी आहे तर आपण गेलोच पाहिजे. एरवी शेतात अर्धा तास उशिरा गेलं तरी चालणार आहे, पण सहलीच्या वेळेस ही वेळ पाळलीच पाहिजे. म्हणजे ती जी वेळ शिकते ती आयुष्यभर तिच्या सोबत असते आणि ते वेळेचं नियोजन करायला शिकतं. आणि टाप नीटनेटकेपणा, सहलीत जास्ती नीटनेटकेपणा म्हणजे समजा एखाद्या मिटिंगला येतं तर कसंही गेलं तरी चालेल, पण सहलीला जायचं म्हटलं तर इतका उत्साह असतो की चार कपडे घेणं, मग थोडीशी आम्ही म्हणत नाही की तुम्ही वेगळी खरेदी करा, पण त्या त्या निमित्ताने करतात. आणि मग ब्लाऊज पाहिजे, मॅचिंग साडी पाहिजे आणि आपली बॅग व्यवस्थित पाहिजे, आपण राहिलं व्यवस्थित पाहिजे. हा नीटनेटकेपणा जो आहे तो सहलीतून त्या शिकतात आणि तो मग त्याचा परिणाम त्यांच्या घरात होतो. मग घरातली पण स्वच्छता कशी पाहिजे, आपले पोरं कसे राहिले पाहिजे, म्हणजे त्या सहलीचा घरावर पण परिणाम होतो आणि ते त्याच्यातला नीटनेटकेपणा पण त्या शिकत असतात. आणि हिशोब खरं म्हणजे पहिल्या सुरुवातीला आम्ही सांगतो की तू पाचशे रुपये भर, किंवा ह्या जेवढ्याही सहली काढलेल्या आहेत, जेवढेही अभ्यास दौरे काढलेले आहेत, प्रबोधिनी कुठेही जास्ती म्हणजे पैसे खर्च करत नाही, स्वतःच्या खर्चातून त्या सगळ्या अभ्यास दौऱ्याला येतात. आणि दहा हजारापेक्षा आजपर्यंत आम्ही असे अभ्यास दौरे काढले नाही की एवढा खूप मोठा खर्च तुम्ही करा, पण तुझं उत्पन्न किती आणि तू किती खर्च करू शकते त्याचं त्या नियोजन आर्थिक पण करतात. म्हणजे सहलीच्या निमित्तानं आर्थिक नियोजन करायला पण त्या शिकत असतात.
म्हणजे या परिषदेमध्ये सहल आणि अभ्यास दौरा सगळ्यांना सांगायचा मुद्दा असा आहे की हे माध्यम आहे, म्हणजे आपला काम करणारा गट बांधला जायला पाहिजे असेल तर सहल आणि अभ्यास दौरा हा त्याला पूरक उपयोगी पडतो. कुठेही काढा, म्हणजे अनेकदा लोक अनेक ठिकाणी सी एस आरचे प्रोजेक्ट्स देत असतात, पण मग त्याच्यात अभ्यास सहल आणि अभ्यास दौरा याच्यासाठी बजेट सँक्शन करून घेतलं पाहिजे, कारण ते अतिशय प्रभावी आहे. आणि त्यामुळे कुठं काढायची हे तुमचा जो प्रकल्प असेल त्या प्रकल्पामुळे बदलेल. म्हणजे जसं मगाशी एकीनं सांगताना कसं सांगितलं, आरोग्याचा प्रकल्प होता, मग बेअरफूट डॉक्टर मधला सॅनिटरी नॅपकिन पासून दोन गोष्टी त्यांनी बघितल्या. उद्योगाची सहल होती तेव्हा मुंबईतला घाऊक बाजारापासून आउटलेट पर्यंत बघितलं. आणि जेव्हा अनुभव सहल होती तेव्हा समुद्रापासून बर्फापर्यंत बघितलं, त्यामुळे सहलीचा हेतू बदलू शकतो, पण सहल हा माध्यम म्हणून आपण अजून वापरत नाही आहोत. तर परिषदेच्या निमित्तानं हे सगळ्यांनी बघावं. भारतीताईंनी जे तीन मुद्दे सांगितले की त्यातला टापटीपणा, स्वतःचं नियोजन, बायकांच्यासाठी घर सोडून बाहेर पडणं ही पहिल्यांदा अतिशय अवघड गोष्ट असते, कारण गृहीतच असं असतं की माझ्या वाचून सगळं आणणार आहे आणि त्या गृहीताला छेद देण्याची मनस्थिती तयार होणं ही आत्मसन्मानाची पहिली पायरी आहे की मी माझ्यात गुंतणं आणि त्यामुळे माझ्या खर्चाने मी सहल करतेय असं म्हटल्यानंतर घरातली परिस्थिती, म्हणजे सुरुवातीला मी सांगताना स्त्री शक्ती प्रबोधनाच्या पायऱ्या सांगत होते, तेव्हा माझ्या कुटुंबामध्ये जेव्हा माझा मुलगा बघतो की म्हणजे जेव्हा या सगळ्यांची मुलं असं बघतात की आई स्वतःचे पैसे खर्च करून सहलीला जाते, म्हणजे अशा विमान प्रवासाच्या सहली बिली जाऊन आल्या की हमखास यांच्यापैकी काहींचे नवरे फोन करतात, ताई पुरुष माणसांची पण सहल काढा घेऊ, या सगळ्या बायका बायकांचंच चाललंय आपलं तुमचं. म्हणजे बायकांनाच फक्त गरज आहे अशातला भाग नाहीये, पण हा विकासाचा टप्पा म्हणून रोजची चौकट ओलांडून बाहेर जाणं हा कार्यपद्धतीचा भाग असला पाहिजे असं वाटलं.